नमस्कार मित्रांनो, मी अनिल साबळे पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो आज आपण आलो होतो आपल्या शेतावरती. शेतावरती आल्यानंतर मित्रांनो आज आपल्याला आवणीला सुरुवात करायची आहे आणि ह्या पश्चिम भागामध्ये या ग्रामीण भाग या सह्याद्रीच्या रांगेमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये भात शेती केली जाते. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता हे आपलं वावर आहे आणि तिकडे बघा भात लागवड झालेली आहे माझ्या चुलत्याची आणि हे बघा हे आपलं वावर आहे. तर आज हे आपल्याला रोप खणून ह्या खाचरामध्ये आज लावणार आहोत. तर मी खूप सकाळी लवकर आलो होतो, तर आज माणसं पण आहेत आपल्याकडं, तर थोड्या वेळाने माणसं येतील. तर मित्रांनो आता आपण रोप खणण्यासाठी सुरुवात करणार आहोत. तर मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत जोडून राहायचं आहे, कारण भरपूर प्रमाणामध्ये आता भात लागवडीला सुरुवात झालेली आहे आणि या पश्चिम भागामध्ये सह्याद्रीच्या रांगेमध्ये आदिवासी गावांमध्ये आपल्या ग्रामीण भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये भात शेती केली जाते. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता हे आपलं रोप आहे आणि रोप पण खूप छान आहे. तर आता आपण हे रोप खणून म्हणजे रोप काढायचं काम चालू करणार आहोत आणि काढल्यानंतर ह्या खाचर जे आहे ह्या खाचरामध्ये आपण हे लावणार आहोत. तर मित्रांनो हे रोप कसं खणलं जातं आणि कसं लावलं जातं आणि याच्यामध्ये जे आवताच्या सहाय्याने जे काही चिखल वगैरे केला जातो, आता हे भात लावायचं म्हणलं तर चिखल करावाच लागतो, तर ते चिखल कसा केला जातो बैलांच्या सहाय्याने हे पण मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर मित्रांनो आपल्या चॅनलला जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ इतरांना शेअर करत चला आणि व्हिडिओला शेवटपर्यंत जोडून राहायचं आहे. तर चला तर मित्रांनो आपण रोप खणायला सुरुवात करूया. तर फायनली मित्रांनो आता आपल्याकडे जे आपण माणसं पाहिली होती ते आपल्याकडे कामाला आलेले आहेत आणि तुम्ही हे बघा रोप खणायला सुरुवात झाली आहे, हे बघा. आणि कसं रोप खणलं जातं तुम्हाला दाखवतो, हे बघा. आणि एवढी माणसं आहेत आपल्याकडे आज रोप खणण्यासाठी. आज आपल्याला हे वावर लावून पूर्ण करायचं आहे. तर हे बघा, आणि हे बघा हे आमचे गंगा बाबा आणि त्यांनी बसायला काय घेतले त्याला टिवळे म्हणतात आमच्या इकडं. तर मित्रांनो तुमच्या भागामध्ये काय म्हणतात त्याला आम्हाला नाही माहीत, तर आम्हाला नक्की सांगा. आणि हे बघा जोड कसा बांधला जातो मी तुम्हाला दाखवतो. हे बघा अशा प्रकारे हा तर हे बघा, अशा प्रकारे रोप खणलं जातं. हे आमचे बाळदादा आहेत आणि आता मी तुम्हाला दाखवतो का ते बांधतात कसे. इकडे वरती ट्रॅक्टर चालू आहे. थोड्या वेळाने आपण पण चिखल करणार आहोत. चिखल केल्यानंतरच आपण ते लावायचे. असं पाण्यामध्ये देऊन घेतल्यानंतर जो काही चिखल त्याला लागलाय ते पूर्णपणे गाळ निघून जातो. जो चिखल आहे ना, हे बघा, असं पाण्यामध्ये हलवायचं आणि ए दाखव रे इकडं. हां, हे बघा आता कसं बांधलं जातं बघा. तर असं मूठ बांधला जातो. तर मित्रांनो तुम्हाला मी दाखवणार आहे का हे रोप खणून झाल्यानंतर आवताच्या साहाय्याने म्हणजे बैलाच्या साहाय्याने चिखल केल्यानंतर कसं लावलं जातं हे तुम्हाला मी थोड्या वेळाने दाखवणार आहे. तर मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत जोडून राहायचं आहे.
पिवळं झालं ते वाऱ्यानं शेंडा चिरलाय ना, मग त्या चिरल्यामुळे काय झालं? निवड नाही दाखवला, कधी दाखवायची? निवड आता दाखवू ना लावायच्या टायमाला. नाही एवढा नाही आमचा, येऊ आमचा एवढा नाही आगाव, लय साधं. वाडा आलाय का मी डायरेक्ट आता ही एक वाडा आहे. वाडा आहे किती जमीन आहे या शेताची एक वाडा आहे.
तर मित्रांनो अशा प्रकारे चिखल केला जातो आणि हे बघा, हे आवताच्या साहाय्याने चिखल केल्यानंतर जो चिखल पाहू शकता. आणि हे बघा इकडं आपलं हे जे काही रोप आहे हे बघा, आपलं रोप खणायला माणसं आहेत. हे बघा अशा प्रकारे रोप खणलं जातं आणि तुम्ही पाहू शकता.
तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आणि आजूबाजूचा निसर्ग पण बघून घ्या. तर मित्रांनो हे बघा अशा प्रकारे चिखल चालू आहे आणि आपलं थोडंसं रोप राहिले. हे बघा जेवढं रोप राहिले थोडंसं राहिले तेवढं आपण खणल्यानंतर लावायला सुरुवात करणार आहोत. आणि लावल्यानं कसं लावायचं हे तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर फायनली मित्रांनो हे बघा आपलं जे काही रोप होतं हे काढून झालेलं आहे. आणि हे बघा जो काही रोपाची जागा होती ती या बैलांच्या साहाय्याने नांगर धरून ती जागा चिखल करायचं काम चालू आहे तिथे. आणि इकडं चिखल झालेलं आहे आणि तुम्हाला मी दाखवतो. हे बघा इकडं भात लावायचं काम चालू झालं आहे. आता हे कसं लावलं जातं तुम्हाला मी दाखवतो. हे बघा जे काही आपण रोप काढलं होतं तर हे रोप आपण असं पांगवलं आहे, असं टाकलं जातं. आणि बघा तुम्हाला मी दाखवतो आता. तर हे बघा असं रोप लावलं जातं. हे कडं मेरं वगैरे सगळे खणले जातात. हे बघा तर असं भात लावलं जातं. आजूबाजूचा परिसर पण बघून घ्या. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे भात लागवड केली जाते. तिकडं बैलाच्या साहाय्याने चिखल चालू आहे. तर महाराष्ट्रामध्ये पश्चिम भागामध्ये भात लागवडीला खूप मोठ्या प्रमाणात सुरुवात झाली आहे. तर तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो तुम्हाला कसे वाटले आजचे हे व्हिडिओ आणि व्हिडिओला जोडून राहायचं आहे. आणि गाणी पण बोलले जातात आपल्याकडं, तर मी तुम्हाला ते पण दाखवतो या व्हिडिओच्या माध्यमातून. तर गाणी कशी बोलली जातात नाही का, हे भात लागवड चालू असताना मोठ्या प्रमाणामध्ये गाणी बोलून भात लागवड केली जाते. तर तुम्हाला मी थोडक्यात दाखवणार आहे.
मुक अरे पलितान भूका ग मैना, अरे पलितान भूक.
असं लेकीचा जलम, कोण्या येड्यानं घातला ग मैना, कोण्या येड्यानं घातला.
असा लेकीचा गजन्म कोण्या येड्याने घातला मैना, कोण्या येड्याने घातला.
असं लेकीचा जलम, जसं मेथीचा गवाफा ग मैना, जसं मेथीचा गवाफा.
उडून गेला बापा,
जसा रिकामा होईल सोपा ग मैना, तुमचा रिकामा होईल सोपा.
मेथीचा जलम जसा मेथीचा गवाफा ग मैना, जसा मेथीचा गवाफा.
असं बाई लेकीचा जलम,
असा लेकीचा जलम जसा मकाचा कणीसा ग मैना, जसा मकाचा कणीसा.
लेकीचा जलम, जसं मकाचा कणीस ग मैना, जसं मकाचा कणीस.
तर मित्रांनो गाण्याच्या तालासुरामध्ये ही भात लागवड आपल्या महाराष्ट्रामध्ये पश्चिम सह्याद्रीच्या रांगेमध्ये ही भात लागवड गाणी बोलून कशी केली जाते हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा मी प्रयत्न करत आहोत. तर मित्रांनो हे भात लागवड आपली चालू आहे आणि व्हिडिओला शेवटपर्यंत जोडून राहायचं आहे. तर हे बघा भात लावण्यासाठी सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत जोडून राहा आणि आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर चला तर आता आपण भात लावायला जाऊया. तर मित्रांनो फायनली आपलं जे आपण भात लागवडीसाठी आलो होतो शेतावरती, तर तुम्हाला मी दाखवलं आहे बघा हे आपलं जे वावर आहे हे पूर्णपणे लावून झालेले आहे. जस्ट एवढ्यातच आता भात लागवड आपली एक रोपाला सुरुवात केली होती तर ते लावून झाले. आणि हे बघा आता इकडं हातपाय धुवायचं वगैरे काम चालू आहे. म्हणजे आता घरी जाण्याचा वेळ झाली आणि लवकरच झाले आमचं. हे बघा आमचे बाळूदादा ते लवकरच तयार झालेत, हातपाय वगैरे धुवून झालेत आणि एवढं रोप उरले आणि हे उरलेलं रोप आम्ही आता ठेवणार आहे, कारण इथं वरती एक वावर आहे, त्या वावरासाठी आपल्याला लावायचं आहे. तर मित्रांनो हे लागवड तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जे काही आपण अवजार वगैरे वापरतो आवणीसाठी ते तुम्हाला मी दाखवतो. हे बघा हे बघा, त्याला इस्काट बोलतात. त्याची एक लंगडी तुटली, त्याला इस्काट बोलतात. आणि हे बघा इकडं नांगर आहे, नांगराच्या साहाय्याने म्हणजे जे बैलाच्या साहाय्याने हे चिखल वगैरे केला जातो. तर अशा प्रकारे. आणि तुम्हाला मी अजून एक वस्तू दाखवणार आहे. तर त्या वस्तूला टिवई बोललं जातं नाही का. तर म्हणजे ज्यावेळेस आपण रोप खणण्यासाठी ते वापरतात, कारण आपण ज्यावेळेस वाकून रोप खणतो म्हणजे असं वाकून, तर कमरेला त्रास होतो. ज्या व्यक्तीला कमरेला त्रास आहे तर त्या व्यक्तीने जास्त करून ते वापरलं पाहिजे, कारण ही जुनी परंपरा आहे. ज्यावेळेस आजोबा काळापासून जे वेळेस ही शेत वगैरे करत आले लोक पहिल्यापासून, तर त्यावेळेस तुम्हाला मी दाखवणार आहे. हे बघा, याला टिवई बोलतात, कारण आहे ना हे असं उभं करून ठेवायचं. हे बघा, असं उभं करायचं आणि याच्यावरती बसायचं, आणि बसल्यानंतर रोपं खणायची, म्हणजे रोप उपटायचं त्याच्यावरती बसून. तर अशा प्रकारे हे आमच्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये आदिवासी भागामध्ये ग्रामीण भागामध्ये अशा प्रकारे शेती केली जाते. तर भात शेती सर्वात मोठ्या प्रमाणात आमच्या इकडं केली जाते. तर हे बघा, तुम्हाला मी परत एकदा दाखवते, अशा प्रकारे भात शेती करतात. आजूबाजूला डोंगर वगैरे तुम्ही बघा किती मोठमोठे डोंगर आहेत आमच्या गावाला. आणि मित्रांनो, आजची ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली, आज जी काय आम्ही भात शेती केली ही तुम्हाला कशी वाटली, तर ही मला कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा. कारण आता पाऊस यायला पण सुरुवात झाली आणि आता आम्ही घरी जाणार आहोत. तर फायनली मित्रांनो, व्हिडिओला जोडून राहायचं आहे आणि आपल्या चॅनलला जर कोणी सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला इतरांना शेअर करा. तर हे बघा, आता हे इकडे एक वावर राहिले, हे आम्ही नंतर लावणार आहोत. तर माणसांची घरी जायची तयारी झाली. तर मित्रांनो, ही व्हिडिओला नक्की जोडून राहायचं आहे आणि भेटूया आपण अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तर थांबतो इथं. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय जवान, जय किसान. धन्यवाद मित्रांनो.